चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, होतील संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकती फेर, जन्म नाही रे आणिक तुका म्हणे माझी भाक. अशा या आळंदी क्षेत्राचे आजचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. कारण साक्षात श्री पांडुरंगानेच स्वमुखी नामदेवरायांना सांगितले आहे की कार्तिक शुद्ध एकादशी माझी तर कृष्ण एकादशी ज्ञानोबाची. आम्ही कार्तिक एकादशीला कायम आमच्या लाडक्या ज्ञानोबाच्या सोबतच असू. ज्या वारकऱ्यांची पंढरपूर आळंदीची वारी चुकते ते वारकरी आळ्याची वारी करतात. रेड्याच्या समाधीस्थळी आजपर्यंत अखंड जळणारा नंदादीप, अखंड वीणापूजन, अभिषेक, आरती, हरिपाठ, यज्ञयाग, अन्नछत्र, भजन, जागर, कीर्तन, भारूड इत्यादी धार्मिक कार्यक्रम होतात. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील भाविक शुद्ध व वद्य एकादशीला दर्शनासाठी येत असतात. कृष्ण कार्तिक एकादशीला रेडेश्वर महाराजांची दिंडी ज्ञानोबाच्या भेटीसाठी आळंदी या ठिकाणी जात असते. आळंदी महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र हे पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात इंद्रायणी काठी वसलेलं आहे. देवाची आळंदी म्हटले जाणाऱ्या या आळंदीला उत्पत्ती एकादशी आणि ज्ञानेश्वर महाराज समाधी उत्सवानिमित्त मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी यात्रा भरली होती. संत ज्ञानेश्वर महाराजांनी कार्तिक एकादशीला संजीवन समाधी घेतली होती. त्यानंतर विठुरायानं माझी कार्तिकीची एकादशी साजरी केली जाते, तसेच तुझी देखील कार्तिक कृष्ण एकादशी साजरी केली जाईल असा आशीर्वाद श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांना दिला. शिवपीठाचे ठिकाण व पुराणात वर्णिलेल्या सिद्धक्षेत्र म्हणून आळंदीची ख्याती असल्याचे सांगितले जाते. इंद्रायणीच्या पात्रात सिद्धबेट नावाचे स्थान आजही दाखवले जाते. ज्ञानेश्वरांनी येथे समाधी घेतल्यामुळे आळंदीचे महत्त्व आणखीन वाढले आहे. इंद्रायणी नदी व ज्ञानेश्वरांची समाधी याशिवाय येथील गणपती, मुक्ताबाई, सिद्धेश्वर इत्यादींची मंदिरे, अजान वृक्ष व सोन्याचा पिंपळ तसेच अनेक सिद्धपुरुषांची समाधीस्थाने व चा चांगदेव भेटीला आला असता ज्ञानेश्वरांनी चालवलेली भिंत इत्यादी स्थळांना भाविक आवर्जून भेट देऊन दर्शन घेतात. ज्ञानेश्वर महाराजांचा समाधी सोहळा हा श्री गुरु हैबत बाबा यांच्या समाधी सोहळ्यापासून सुरू होतो. कार्तिकी अष्टमीला संजीवन समाधी सोहळ्याला सुरुवात होते. कार्तिक अमावस्येपर्यंत हा सोहळा असतो. या सोहळ्याच्या दरम्यान येणाऱ्या कार्तिकी एकादशीला मोठे महत्त्व असते. यासोबतच कार्तिकी अमावस्येला महाराजांच्या पालखीची नगर प्रदक्षिणा होते. आळंदी या यात्रेला टाळ मृदुंगासह भाविकांचा मोठा उत्साहात सहभाग पाहायला मिळतो. श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट आळे ज्ञानेश्वर महाराजांनी वेद बोलविलेल्या रेड्याचे समाधीस्थळ श्री क्षेत्र आळे येथील दिंडी पायवारी करून कार्तिक एकादशीला आळंदी या ठिकाणी आळेकर धर्मशाळा येथे पोहोचली. तदनंतर मंदिराला भव्य दिंडी प्रदक्षिणा घालण्यात आली. भाविकांनी रेडेश्वर महाराज पालखी समवेत टाळ मृदुंग पथकासह भजनात तल्लीन होऊन ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराला प्रदक्षिणा घालण्यात आली.
यावेळी भाविकांनी मोठ्या संख्येने माऊलीच्या दर्शनाचा लाभ घेतला.